प्रथम दैनिक लोकाशा परिवारातर्फे आपल्या सर्व बीड जिल्ह्याच्या पत्रकाराचा, संपादकाचा मी स्वागत करतो. दैनिक लोकाशाला आता ह्या गुढीपाडव्याला अठरा वर्ष पूर्ण होत आहेत. एकोणीसव्या वर्षात आपल्या सगळ्याच्या साक्षीने पदार्पण होत आहे. त्या अनुषंगाने ह्या अगोदर बी आपण दोन हजार दहामध्ये लोकाशा महोत्सवाची सुरुवात केली होती. एक दोन वर्ष कार्यक्रम चालला, परंतु तो महोत्सव काही आपल्याला सगळ्याला माहिती आहे, काही तांत्रिक अडचणी म्हणा, काही काही कारणामुळं तो कंटिन्यू कंटिन्यू राहिला गेला नाही. तो धागा धरून बऱ्याच दिवसाची ती खंत होती माझी. मध्यंतरी मध्यंतरी बी कोरोना आला, दोन तीन वर्ष कोरोनामध्ये गेले, चालू करावं असं वाटत होतं. आता जरा चांगले दिवस दिसत आहेत. सोळा वर्ष गेले, धोका बी गेला गेले, म्हणलं आता काही हरकत नाही. तर ह्या वर्षी लोकाशा महोत्सवाचं आयोजन तीन दिवसाच्या महोत्सवामध्ये पहिल्या दिवशी होम मिनिस्टर कार्यक्रम लेडीज करता तो एक घेतलेला आहे. तो ता तो तारीख एकतीस तारीखला आहे आणि एक तारखेला नृत्यस्पर्धा. तर ह्या बी दोन प्रकारे सोलो डान्समध्ये लहान गट, मोठा गट आणि खुला गट एक आहे. त्याचे बक्षीस बी अकरा हजार, पाच हजार, तीन हजार आणि सोलो डान्सला पाच हजार, तीन हजार, दोन हजार प्रत्येकी अशी त्याची बक्षीस आहेत. आणि होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला पहिलं बक्षीस कूलर आहे, दुसरं बक्षीस सोन्याची नथ आणि तिसरं बक्षीस पैठणी साडी, असं ह्या बक्षिसाचं स्वरूप आहे. हे दोन दिवस हा कार्यक्रम झाले. मेन तिसरा दिवस जो कार्यक्रम आहे आपला दोन तारखेचा, दोन तारखेच्या कार्यक्रमामध्ये बऱ्याच दिवसापासून असं वाटत होतं की असं हे हे आपले सगळे आले अलग अलग अंग आहेत, सामाजिक असेल, राजकीय असेल, आरोग्य असेल, धार्मिक असेल, सहकार असेल, हे जे सगळे सगळे काम करण्याचे जे क्षेत्र आहेत ह्यामध्ये राज्यस्तरीय पुरस्कार द्यावा ही बऱ्याच दिवसापासून माझी माझी इच्छा होती. त्या अनुषंगानं एक नवरत्न आपण राज्यातील निवडलेत. ह्याच्यामध्ये सामाजिक कार्यामध्ये आपल्याला सगळ्यात नाव माहिती असेल शांतीलालजी मुथा, म्हणजे त्यांचं नाव म्हणजे एक आज फार मोठ्या प्रमाणात आहे. एक सामूहिक विवाह असेल, हर कोणत्याही क्षेत्रात असेल, तळ्याचे गाळ काढणं असेल, काही म्हणजे एक असं काम नाही त्यांचं सांगायसारखं की असं काम नाही, असं सामाजिक काम एक पूर्ण तन मन धनाने ते करतात आणि आतापर्यंत अजून बी चालू आहे. दुसरं नाव आहे आपल्या अभिनेत्यामध्ये सयाजी शिंदे. आपला सयाजी शिंदे आपल्या इकडला तर सगळ्याला माहीत आहे, अभिनेता तर आहेच पण त्यांचं सामाजिक बी काम चांगलं आहे. वनराईच्या माध्यमातून बी आपण बघतोय रोज बरेच त्यांचे काम असे चालू आहेत. तिसरं नाव सहकारामध्ये, सहकार असेल, उद्योग असेल, शैक्षणिक असेल, हे तिन्ही काम ज्याच्या अंगात आहेत. बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक, आज तो आमच्या कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये तो बाप आहे, बाप. दहा हजार कोटी अशा तुमच्या वैद्यनाथ बँकेसारख्या पूर्ण वैद्यनाथ शंभर बँका घालाव्या लागतील तेव्हा ती एक संस्था तयार होईल, असं राधेश्यामजी चांडकचं काम आहे. अशी मोठी संस्था आहे. त्यांचं पाच राज्यात त्यांच्या संस्था आहेत. तिरुपतीला त्यांची शाखा आहे, तिरुपतीला त्यांची सेवा कार्य चालू आहे. गोडाऊन हे तर म्हणजे त्यांचं काही म्हणजे तुम्हाला काही सगळ्याला माहितीच आहे, म्हणजे अफाट मोठं काम राधेश्याम चांडकचं आहे. दुसरं क्रीडामध्ये राहुल आवारे. आम्ही ह्याच्यामध्ये जास्त काय केलं की आपल्या बीड जिल्ह्याचे काही लोक जे असतील त्याला जास्त त्याला ही केलं आपण. तर राहुल आवारेचं आपल्याला माहिती आहे जागतिक लेवलचं काम क्रीडामध्ये झालेलं आहे, क्रीडा कुस्ती कुस्तीमध्ये, तर असं ते एक राहुल आवारेचं नाव निवडलं आहे. आता इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपल्याला टी व्ही नाईनच्या अँकरिंग अँकर निखिला म्हात्रे ह्याचं नाव पुढं आलं आणि त्यांचं एक त्यांची निवड केली. आपण बघतो निखिला म्हात्र्याचं आपण समजा ते ज्यावेळेस मुलाखत घेतात, काय मुधोळकर आहे का कुठे आहे मुधोळकर नाही आला का? हां, तर ज्यावेळेस आपण त्यांच्या मुलाखत घेतात त्या अक्षरशः पुढच्या माणसाला घाम फुटतो, म्हणजे म्हणजे त्यांची एक ती कला ती बघतो आपण, म्हणजे त्या हिशोबाने त्यांचं एक नाव पुढं निखिला म्हात्र्याचं घेतलं आहे. आता उद्योग क्षेत्रात भरत गीते आपला बीड जिल्ह्याचा परळीचा आहे, पण आता फडणवीस साहेब बाहेर बाहेर गेले, जापनीजचा पाचशे करोडचा प्रोजेक्ट तर तो त्यांच्या त्यांना तो मिळाला आहे. तर इतकं मोठं काम आहे, आपल्या बीड जिल्ह्याचा माणूस असून सुद्धा मोठा पाचशे करोडचा त्यांना त्यांचा पूर्ण त्यांना हे भेटलेलं आहे. असे भरत गीते आहेत उद्योगमध्ये. आत्ताच आता बघा त्यांची निवड झाली वापस ओमप्रकाशजी शेटे, ज्याला दूत म्हणतात, आरोग्याचं दूत म्हणतात असं ओमप्रकाश. पहिले बी त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस असताना बी त्यांचं काम आपण सगळ्यांनी पाहिले. आता मधी एकनाथ शिंदेच्या टायमाला थोडा तो ब्रेक झाला त्यांचा, पण आता वापस त्यांची कालच आपल्याला सगळ्याला माहिती असेल निवड झाली. असे ओमप्रकाशजी शेटे त्यांचं त्यांचं एक नाव आरोग्यामध्ये आपण घेतलेलं आहे. दुसरा इलेक्ट्रॉनिकमध्ये एक चांगला चेहरा I B N लोकमतचा विलास बडे, तो बी आपल्या इकडलाच आहे. विलास बडे तर सगळ्याला माहिती आहे त्यांची, समजा काही तीस तीस सेकंद ते समजा ही असतात, पण कसे त्यांचे ही असतात, सगळ्या चर्चा होती त्यांच्या ह्याची. तर असे विलासजी बडेचं बी आपण नाव घेतलेलं आहे. दुसरं नाव आहे मंगेशजी चिवटे. आपण बघितलं असेल आरक्षणाच्या टायमाला हो आपले सूर्योदय, तर त्यांचा फार मोठा रोल राहिला समन्वय करण्याचा आणि एक चांगलं सेवा कार्य त्यांचं असतं. त्यांचं मी बघितलं, ते मी म्हणलं एक लाख रुपये पुरस्कार आपण देतोय, ते म्हणले मला तुम्ही एक काम करा, म्हणले आम्हाला इथं त्या दोन लोकांना इथं लोकांना ते वाटप करायचे, तिथं तुम्ही चान्स द्या. म्हणजे ते पैसे जरी आले तरी ते स्वतःकडे ठेवत नाहीत, म्हणजे असं त्यांचं एक सेवा काम आहे मंगेश चिवटेचं, त्यांना एक आपण पुरस्कार देतोय.
असे नवरत्न हे ह्याच्यामध्ये आपण एक लाख रुपये त्याचं स्वरूप काय, एक लाख रुपये नगदी, ट्रॉफी, सन्मान चित्र, सन्मान पत्र, फेटा, आपलं ते बाकी शाल बिल सगळं ते असेल, असं एकदम चांगल्या प्रकारचा त्यांचा सन्मान करून एक असं आपल्या बीडचं नाव एक असा पुरस्कार, लोकाशा भूषण पुरस्कार त्यांना आपण प्रदान करत आहोत. आता हे करत असताना आता दुसरा कार्यक्रम म्हणजे एक अमृत महोत्सवी कार्यक्रम, पंच्याहत्तर वर्षाच्या वरील जोडपे आणि पंच्याहत्तर वर्ष असून सुद्धा एकत्रित राहणारा परिवार, आदर्श परिवार, अशा कुटुंबाचा हे पंच्याहत्तर वर्ष जोडपं राहणं म्हणजे तो जोडपं म्हणजे पुण्यवान जोडपं असं आपण गृहीत धरायचं. चांगल्या स्थितीत आज पंच्याहत्तर वर्ष राहणं जोडपं म्हणजे पुण्यवान पुरुषाचं लक्षण आहे. आम्ही या माध्यमामध्ये असल्यामुळं आम्ही रोज वाचतो, तर असे महापुरुष महापुण्यवान आत्मा त्यांचा आपण एक सत्कार आपण हे करतोय. एकोणीस एकोणीस या वर्षात पदार्पण करतो, असे एकोणीस ते आणि सहा एकत्र कुटुंब पद्धतीचे आदर्श परिवार असे पंचवीस परिवाराचा आपण सत्कार करतोय. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन चार नाव सांगतो. शिवाजीराव पंडित, शिवाजीराव पंडितचा आज बघा, आज म्हणजे एक विसाव्या शिदेचा ते अमिताभ आहे दादा, म्हणजे म्हणजे आज दोघं नवरा बायको असताना तीन मुलं एकत्रित राहणं आणि सगळ्या एकमेकाच्या ह्याच्यात म्हणजे म्हणजे पूर्ण ह्याच्यात राहणं, विश्वासात राहणं भाऊ फार कठीण आहे. आज बघा सगळ्यात विजयसिंह पंडित निवडून आले, म्हणजे कशी त्यांनी भैयानी मेहनत घेतली असेल, भावानी असे मागं ओढलं नाही पण मेहनत करून त्यांना निवडून आलं. म्हणजे असं जे प्रेम असलं, असं जे असलं ते बाकी योगा राजकारण हा विषय वेगळा, पण आज एकत्र कुटुंब राहण्यामध्ये फार ते चांगलं आपल्याला आदर्श परिवार असं ह्या वाटलं म्हणून त्यांचं एक नाव घेतलं. दुसरं एक तसं एक असं आपलं हे कोण भरत लोळगे, भरत लोळगे परिवार, आज चार मुलं आहेत बघा, दोन आज आई वडील आहेत एकदम व्यवस्थित, चारही मुलं एक एक ठिकाणी बंगले, सगळं एकत्र व्यवहार, म्हणजे असा आदर्श परिवार असे असे चार पाच हे असे. आणि बाकीचे समाजातले सगळ्या लोकांना स्थान दिले, असं काही नाही फक्त मारवाडी लोकांना स्थान दिले म्हणून नाही, मुस्लिम घेतला आहे मी, मराठा घेतला आहे, वंजारी घेतला, सगळे एक म्हणजे काही हे केलं नाही, म्हणजे बौद्ध घेतलेत, म्हणजे कसल्या प्रकारचं कोणाला नाही, सगळ्या नमुने पाच पाच लोक असे त्यातले घेतलेले आहेत. अशा सर्व समावेशक असा आपल्या समीर काजी, समीर काजीचं जे नाव आहे त्यांचे आईवडील आहेत, तिन्ही भाऊ एकत्र आहेत, एकत्र परिवार आहे, सगळे एकत्र राहत आहेत, असं म्हणजे ते एक आदर्श परिवार तो एक होतो. तर असं त्यांचं एक आपण नाव घेतलेलं आहे. म्हणजे असे बरेच असे पंचवीस नाव आहेत, तुम्हाला सगळ्यात मी सगळ्या लिस्ट देतोय. असं एकतर एक तर समजा हे हे पंच्याहत्तर वर्षाचे जोडपे आणि हे एकत्र आदर्श परिवार. आता हे सगळं करत असताना ह्याला सगळ्यात मोठी लोकाशाला झारल झालर जी लागली या महोत्सवाला, म्हणजे अजितदादा पवार यांनी आपल्याला संमती दिली ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अध्यक्षस्थानीमध्ये माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री, आपले पालकमंत्री, त्यांनी तुम्हाला सांगतो त्यांनी पत्र पाहिलं सगळं, कसल्या प्रकारचे आडेविडे घेत नाही, एक सेकंदात त्यांनी यस म्हणले. म्हणजे फार म्हणजे आपल्याला तर आज म्हणजे असा आनंद होतोय. दुसरा आनंद कसा वाटतोय मला, आज तुमची संख्या बघतोय ना मी, मला असं वाटायला लागलं की लोकाशा तुमच्या मनात बसला आज. मला मी एक ह्याच्या अगोदर मी दोन चार वेळेस पत्रकार परिषद घेतल्या, पण अशी उपस्थिती मला तुमच्याकडून नव्हती. हो का, आपल्या माणसाचं कौतुक आपण केलं पाहिजे. म्हणजे हे जे आज कौतुक वाटतंय ना मला, तुम्ही जे आलात एवढ्या संख्येने, हे जे एक मला वेगळा एक आनंद वाटतोय. हे आनंद तसा अजित पवाराच्या ह्याच्यातून सुद्धा झाला. त्यांनी लोकाशाचं सगळं मी पहिल्यापासून बघतोय, म्हणले लोकाशा त्यांनी सांगितलं, मला तर आठवलंच नाही. ते म्हणले महोत्सवाची उद्घाटनच मी केलंय म्हणले, अनुराधा पौडवाल मी होतो म्हणले. किती मोठी गोष्ट आहे. म्हणजे त्यावेळेस त्यांनी लक्षात ठेवलं आपलं, म्हणजे लोकाशा महोत्सवाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं होतं त्यावेळेस. आणि दुसरं आपले पाल पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे, म्हणजे त्या बी ह्या कार्यक्रमाला येत आहेत. बाकी सगळे बाकी सगळे सगळे आमदार सगळे सगळ्याला आपण समजा हे करतोय, समजा आमदार, आपले माजी आमदार सगळे सगळे जेवढे जेवढे असतील सगळे पक्षाचे लोक, सामाजिक प्रतिष्ठित सगळ्या लोकांना आपण ह्या कार्यक्रमाला बोलवतोय. असा ह्या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. हा कार्यक्रम दैनिक लोकाशा जरी असेल तरी एक लक्षात घ्या, आपल्या बीड जिल्ह्याचा या पत्रकारितेचा कार्यक्रम आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आत्ताच मी ह्याच्या संग बोललो तर ते चर्चा झाली, तर वा तुम्ही आता एक विषय करा की आता आपण बघतो की समजा मोठमोठे दैनिक असतील त्यांना जाहिराती भेटतात, पण जे क वर्ग जे असतील त्यांना अशा मोठमोठ्या काही जाहिराती भेटत नाहीत. त्या दिवशी आपण त्या कार्यक्रमामध्ये सगळ्याचं मिळून मी त्या प्रस्ताविकमध्ये ते मी मांडणार आहे की दादा ह्या हे जे बाकी जे लहान लहान दैनिक आहेत, आज आम्ही दैनिक कसं चालवतो आम्हाला माहिती आहे. म्हणजे दैनिक चालवणं म्हणजे एक कसरत आहे. तर अशा अशा ह्याला की आपण ह्या क वर्गाचे जे दैनिक आहेत त्यांना सुद्धा जाहिरात कशा भेटल्या पाहिजेत ह्याच्यासाठी आपण तरतूद करावी, असं आपण ते त्या दिवशी मांडणार आहोत. म्हणजे तर हे असं स्वरूप आहे. तर जास्तीत जास्त तीन दिवस आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त सगळं त्याचे कसं जाहिरात करावी, जास्तीत जास्त लोक कशी येतील त्याचंही करावं आणि आपल्या बीड जिल्ह्याचं नाव ह्या नवरत्नामार्फत ह्या जास्तीत जास्त आपल्या राज्यात जावं. आणि असे दरवर्षी कार्यक्रम घेणार आहे, असं एक वर्षी नाही आपण समजा आताच घेतलं म्हणून नाही, हा कार्यक्रम दरवर्षी असे नवरत्न आपण काढून त्यांना राज्य राज्यस्तरीय पुरस्कार देणार आहोत. तर तुमचं ह्या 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 कार्यक्रमाला सगळ्याचं सहकार्य पाहिजे. तुमच्या सहकार्याशिवाय हा कार्यक्रम होऊ शकत नाही असं मला वाटतं. सहकार्य तुम्ही देता ही अपेक्षा बाळगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.